अ, नमस्कार मित्रांनो, एक मिनिट हा, मला कॅमेरा सेट करू दे पहिले. तर आजची तारीख आहे चोवीस, टायमिंग होते साडेपाच. आमच्या पिंट्या शेटला आणि त्यांच्या मिसेसला म्हणजे माझी वहिनीला गाडी घ्यायची आहे. ही बघ, ही गाडी स्पॉट झाली इथे. तर ही वहिनी वहिनीचा असं आहे की ही वाली गाडी घ्यायची वहिनीचा. पण आमचा पिंट्या शेट आहे तो बोलतोय की नाही, मला दुसरी पाहिजे, कारण तो वाला कलर असा आहे ना, तो पिंट्या शेट आमचा कुठेही घेऊन गेला ना तर बोलतील काय लेडीज कलर गाडी घेतली आहे. तर दिवस असाच चाललाय. आता सगळ्याचा कोटेशन वगैरे झालं आहे, म्हणजे बऱ्यापैकी काढून. माझी गाडी त्याच्या बिल्डिंग खाली पार्क आहे. तर आता पिंट्या शेट मला इथे भेटणार आहे. तर मी बोललो की बाबा, मी तुमच्या दोघांच्या साईडनी पण नाही, तुम्हाला जी- कुठली पण गाडी घ्यायची ती घ्या, पण घ्या. जो दिवस तुम्ही खर्च करताय ना त्याचा असा नको रिग्रेट व्हायला की दिवस वाया गेला पाहिजे. बट सिम्पल आहे यार, म्हणजे एक तर पहिल्यांदा गाडी येते टू व्हीलर त्यांच्या घरात, तर एक्साइटमेंट आहे. पण अं, वहिनी बोलते की मला ॲक्सेस पाहिजे, पिंट्या बोलतोय मला यामाहा कुठली वाय झेड समथिंग आर कुठली आहे ती पाहिजे, टेक्निकल्स वगैरे फलाना ढिमकाना तेच चालू आहे. तर मजा येते मला ॲक्च्युअलमध्ये. बस यांच्यामध्ये बलीचा बकरा नाही बनायचं आहे मला. आता असं नको व्हायला की बाई अं, तुझा काय ओपिनियन आहे. आता पिंट्या शेटची साईड घेतली तर वहिनी शेट अं, बोलतील की अरे पिंट्याची साईड घेतोय, आणि वहिनीची साईड घेतली तर पिंट्या बोलेल हा तिची साईड घेतोय, माझी साईड घेत नाही. बली का बकरा नाही बनने का, एन्जॉय करने का दिन. आणि पिंट्या शेटच्या मुले आज आपण सुट्टी घेतली कामाला. पिंट्या शेट आलेले नाही आहेत अजून इथे, कधी येतोय काय माहिती. आमच्या पिंट्या मामाने मोबाईल खालच्या घरात ठेवला होता आणि शोधतोय की मोबाईल कुठे गेला, मोबाईल कुठे गेला. <laughs> सात वाजलेत, आठ वाजेपर्यंत शोरूम चालू आहे. बघा, आमच्या पिंट्या मामाने ही वाली बुक करायचा विचार आहे, म्हणजे करणार आहे तो. हा पण कलर मस्त आहे. चला bye bye, take care. Showroom पण असा बंद होतोय आणि आम्ही पण निघालोय. पिंट्या दादा खुश, पिंट्या दादा झालाय खुश. आता पिंट्या दादाची जेव्हा गाडी येईल ना तेव्हा पिंट्या दादाला लय बेकार फाडायचा. ठीक आहे, बाकी काय चाललो आता घरी.
हम्म. उद्या परत यायचंय. अरे हा, उद्या परत यायचंय. दहा वाजलेत. पिंट्या दादाला गाडी शिकवायला चाललोय, पण त्याआधी सर्वात पहिले आमच्या वडिलांना पाहिजे चहा, तर ती घेतोय, नाहीतर मग मला घरामध्ये घेणार नाही, असा सीन आहे. तर मग तो तिथं आहे पिंट्या दादा, त्याला घ्यायचं नाही व्हिडिओमध्ये, पण घेऊ आपण त्याला लवकरच. दहाचे वाजलेत, अकरा वाजून अकरा मिनटं आणि पिंट्या दादाच्या बिल्डिंगच्या आसपास आहे मी. पिंट्या दादा बोलतोय की चल गाडी चालू. हे असंच आहे, अचानक भयानक. कधी घरी जायचं का आता पता नाही. चाय दिली पप्पांना, पप्पा खुश, पण जेवायचं झोपायचं काहीच आता पता नाही आहे. एक दोन राऊंड मारून मग आम्ही घरी जाऊ. चलो Pitnya Mama. गाडी गाडी शिकायला पण अशा लय भारी रोडवरती आलोय ना, तिथे खड्डेच खड्डे आहेत. पण ठीक आहे चल. अरे येते ना Pitnya Mama तुला गाडी चालवता, काय मी एवढा हे करतोय?
गाडी तो मेरे को आता है रे, पण हात साफ नाही आहे असं बोलतो मी.
हा मग हा,
मी तुला कधी बोललो की गाडी नाही आहे? थोडे झटके देतो.
झटके देऊ नको, नाही तर मीच पडतील. माणसं पियाला बसली तिथं.
हा, मग बसू दे ना.
<laughs> खट खट तो तिथं पण बसलेत.
ते पीच आहे.
हा हा पीच आहे, हा काय इथे पीच आहे.
अकराची स्पीड.
सेकंड गिअर वरती गाडी आहे. एक काम कर, रोड वरती घेऊन चल.
कशाला?
आता मला सांग, तू अशा चालवण्यामध्ये तू शिकला, ठीक आहे, आणि समोरून समोरून माणूस आला, मग तू काय करशील?
नाही नाही मी. हा, मग मी असं हे करेन.
हा हा मग ठीक आहे ना, फर्स्ट गिअर टाक, चल.
पडला की नाही गेअर?
पडला, चल. मला इथं इथं आवाज आला.
नाही, मैं एक राऊंड फिर से लेगा.
अबे झंडुकलाल, पाय खाली ठेव ना.
कशाला?
डायरेक्ट कुठे टर्न मारतोस? खडी आहे खाली.
भाई, आपण प्रो रायडर,
गाडीला लागल्यावरती चालेल भाई, आपल्याला लागलं नाही पाहिजे. काम धंद्याची माणसं आहेत आपण.
आपण प्रो रायडर आहे. <laughs>
घंट्याचा प्रो रायडर आहे इथं, माझ्या कपाळ्या जातात त्याचं काय? प्रो रायडर आहे.
याला नाही, ह्याच्यावर माझा फक्त हात बसला ना.
कशावर? अरे गाडीचा क्लच आहे ना माझा, कधी कधी हार्ड असतो, कधी कधी सॉफ्ट असतो.
एक रेस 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 रेसवर हात बसला ना की भाई.
जा, बऱ्यापैकीच बसलाय तुझा हात, पहिले झटके द्यायचाच तू.
ठीक आहे ना आता.
मी काय बोलतो, तिथं अप्पर टिप्पर मारतोस काय? बघू कोण कोण पियाला बसलाय.
नको, राहू दे व्हेज. उठून यायच्या अंगावर हे पिंट्या सोन्या.
<laughs> तू इंडिकेटर पण देऊ शकतोस. इंडिकेटर एक असा आ, असतो की भाई हा गाडी शिकतोय.
कसा म्हणजे हे
हा, कुठला पण देऊ शकतोस, राईट लेफ्ट कुठलाही.
तुझा.
आपला काय तो हे नाहीये.
आपण आता पण तरी पण झटके बस.
का गे?
नाही, इतके नाही बसत आहेत.
पण मी आता बघ ना, स्टेबल अकराचा अकरा पकडूनच चाललोय, म्हणजे असं हे ना.
असं काय नाही, स्पीड त्या स्पीडोमीटर वरती बघूच नको. चल, आमचा पिंट्या मामा बऱ्यापैकी गाडी चालवायला शिकलाय. या- तू साल्या मला पैसे दे.
शिकलाय काय झाला? कसले पैसे?
हा, मग मी माझी स्वतःची गाडी रिस्क मध्ये टाकून तुला देतोय.
अबे रिस्क आहे, गाडी येते आपल्याला.
घंटा.
घंटा काय दाखव तुला आता.
गप्प बस, इज्जतीमध्ये झालं.
<laughs> दाखव तुला मी आता.
नाही नाही, दाखव बिको काय नको. भाई, आपलं काय चाललंय? आपण अं, नाही जेवायचा पत्ता नाही झोपायचा पत्ता. उद्या भाई परत जायचं आपल्याला, काम धंदे आहेत. काय चाललंय भाई?
आपण बेसिकली उन्हाळी काय करतोय?
हे निव्वळ उड्या उन्हाडक्या झाल्यात भाई.
लाईक
तू मनामध्ये भीती ठेवतोस ना, त्यामुळे प्रॉब्लेम आहे. मनामध्ये भीती ठेवायचीच नाही आणि गेअर फटकन चेंज करायची घाई ठरवायचीच नाही. तुला ग- तुला अंदाज अंदाजामध्ये गाडी चालवायची. पाठीमागचा कितीही काही बोलू दे, तुझा अंदाज आहे. पाठीमागचा बोलेल की भाई ए, पाठीमागून ब- बाजूने गाडी गेली तर एवढं भा- बाचकतोयस काय? लेफ्ट राईट लेफ्ट राईट काय करतोय? कॉन्स्टंट ठेव ना.
हा बा तेच हे राहत नाही ना माझं.
काय राहत नाही, कॉन्स्टंट ठेव, राहायलाच पाहिजे. अच्छा, ही मेन एंट्री आहे भाई. इथं भूत भीत पण असतात काय रे? कारण इथे काहीतरी वेगळंच काहीतरी प्रकरण होतं. नाही भाई, तू भाई गाडी चालव. काय तर मेंढी समजलं, आपण इथे पोहोचलो.
गाडी आहे का माझी?
ते तुला बघायचंय, मी कसं बघणार रे? गाडी तू चालवते का मी चालवते? हो, लेफ्ट राईट लेफ्ट राईट कसला हँडल फिरवतोय.
अरे मग काय, मला तर इथं दिसतच नाहीये.
<laughs> मग मिरर सेट करायचे असतात गाडी चालवताना. काय माणूस आहे.
मी बोलतो हे लाईट काय दिसते मागून कुठली?
चल चल Pitnya Mama चल.
बाई पिंट्या मामा काय?
चलो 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 चलो. बारा वाजून आठ मिनिटं झालेत आणि मी आत्ता घरी चाललोय. पप्पाचा फोन आला, अरे बोलते राहिला कुठे, काय घर वगैरे आहे का नाही? मी बोललो आलो यार, थोडासा बातचीत चालू होता, जास्त जरा जास्तच लेट झालं, बट ठीक आहे. एनिवेज, आता good night, take care, bye bye, sweet dream. मला तर झोपच आली डायरेक्ट आता. चला, बाय बाय.